नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, मी तुम्हाला आज पाणी तप कसे तपासायचे हे सांगत आहे. हे पहा, हे टी डी एस आहे, पाणी तपासण्याची मशीन. तुम्हाला फिल्टरचं आणि बाहेरचं साधं पाणी तपासून दाखवते. हे आहे फिल्टरचं पाणी. हे पहा, हे चालू झालेलं आहे. आपण फिल्टरचं पाणी तपासत आहोत. पहा, याचा टी डी एस काय दाखवते. पहा, त्याचं टी डी एस दाखवते पंचावन्न. हे पहा, त्रेपन्न. हे पिण्यासाठी योग्य आहे. आता आपण साधं नळाच्या पाण्यात टेस्ट करूया. हे बोरचं पाणी आहे साधं. हे पहा, हे किती दाखवत आहे पहा, दोनशे बारा, चौदा पंधरा, दोनशे पंधरा ते चौदा पंधरा दाखवत आहे. पहा, हे आपल्या शरीरासाठी किती घातक असते पाणी पहा.
पुन्हा एकदा तुम्हाला फिल्टरच्या पाण्याचं दाखवते. हे पहा, हे फिल्टरचं पाणी आहे. हे पहा, चौसष्ट, कमी जास्त दाखवत असते. हे असं पाणी तपासली तपासायची मशीन आहे. धन्यवाद.